दोडामार्ग टीचर्स ग्रुपकडून हंपी पर्यटनामध्ये आपले सहर्ष स्वागत. हंपी हे कर्नाटकातील बेल्लारी जिल्ह्यातले एक सुंदर व शांत गाव. तुंगभद्रा नदीकाठी वसलेले हे गाव प्राचीन हिंदू विजयनगर साम्राज्याच्या राजधानीचे नगर होते. हंपीला जाणाऱ्या पर्यटकांना होसपेट मार्गेच हंपीला जावे लागते. होसपेटवरून हंपी फक्त 13 किलोमीटर अंतरावर आहे. हंपीमधील प्रेक्षणीय स्थळे अपरिचित तसेच एकमेकापासून दूर अंतरावर असल्यामुळे सोबत गाईड घेऊन आम्ही हंपीचा प्रवास सुरू केला. कृष्णदेवराय राजे होऊन गादीवर बसले आणि विजयनगर साम्राज्यात कायापालट झाली. कृष्णदेवरायांच्या 20 वर्षाचा शासनकाळ भारतीय इतिहासामध्ये अपूर्व.
नमस्कार. आज आपण या ठिकाणी हंपी या ठिकाणी आलेलो आहे ट्रिपसाठी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यातील आम्ही सर्व मित्रपरिवार या ठिकाणी पिकनिकसाठी आलेलो आहोत. अतिशय सुंदर आणि भव्य असं विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय यांचे हे साम्राज्य आणि या साम्राज्य पाहण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. विजयधानीचे शहर हंपी आणि या संपूर्ण ठिकाणाची आज आपण दिवसभर माहिती घेणार आहोत. तर आपण आमच्यासोबत सतत राहा आणि विजयनगरचं हे महासाम्राज्य आपण आमच्यासोबत पाहायचं आहे आणि अभ्यासायचं पण आहे.
इथे उभे असलेल्या मंदिरांमध्ये आणि शिल्पांमध्ये आपल्याला इतिहासाच्या खुणा सापडतात. इथे उभा असलेला हा राणी महाल, महानवमी दिब्बा सर्व काही विजयनगर साम्राज्यातील इतिहासाच्या खुणा सांगतात.
आता मी या ठिकाणी राजा कृष्णदेवरायाची पहिली पत्नी राणी चन्नम्मा देवी हिच्या महालासमोर उभे आहोत. आम्ही या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आलेलो.
दोडामार्गची टीम.
आता मी या ठिकाणी राजा कृष्णदेवरायाची पहिली पत्नी राणी चन्नम्मा देवी हिच्या महालासमोर उभे आहोत.
या ठिकाणी आज पोहोचलो आहोत ते कृष्णदेवरायांच्या हत्तीखान्याकडे, ज्या ज्या हत्तीखान्यातल्या हत्तीचा वापर हा राजपरिवारातल्या महनीय व्यक्तींसाठी केला जात असे, असं हे हत्तीखाना आहे.
हे सर्व साम्राज्य पाहिल्यानंतर असे वाटते की इतिहासाची पाने आजच उलगडली, जणू दगडांनाही वाचा फुटली, जणू दगडांनाही वाचा फुटली.
विजयनगर साम्राज्य हंपी इथे आता आपण आलेलो आहोत. तर तुम्ही इकडे मागे बघू शकता, ही हत्तीशाला आहे. ह्याचे डायमेन्शन हे 83 मीटर लांब आणि 10 मीटर रुंद आहे. त्याच्या मागे जे तुम्ही मागे बघताय ते जैन टेम्पल आहे. आणि त्या साईडला जी तुम्ही बघताय ती चौकीदारांसाठी खोल्या आहेत त्यावेळेच्या. आणि ही दक्षिण दिशा आहे, नाही ही उत्तर दिशा आहे आणि ही पूर्व दिशा आहे. तर तिकडे दक्षिण पूर्वमध्ये आणि इकडे उत्तर पूर्वमध्ये दोन वॉच टॉवर बांधलेले आहेत. त्याच्यामधला तो दक्षिण पूर्वचा वॉच टॉवर अजूनही तसाच आहे आणि इकडचा उत्तर पूर्वचा वॉच टॉवर पडला आहे.
आता आम्ही येऊन पोचलो आहे रंगा मंदिरमध्ये. हम्पीमधील हे रंगा मंदिर स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. या ठिकाणी स्थिर असणारी
ह्याच्या खांब्या वाहून का बोलतोय.
मूर्ती, हनुमानाची ही भव्य दिव्य अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आहे. कृष्णदेवरायांच्या साम्राज्य संपुष्टात आल्यानंतर यवनांची जी आक्रमणं झाली त्यामध्ये ही मंदिरं उद्ध्वस्त केली गेली आणि मंदिरात आपण पाहतोय मंदिराचा जो वरचा भाग आहे तो संपूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे.
पण समोर बघू शकता, हे कदाचित त्यावेळी शिवमंदिर होतं. तिकडे लिंग होतं आणि लिंगासाठी तिकडून ड्रेनेज सिस्टम होता. पण कदाचित जेव्हा इकडे इन्व्हेशन झाले असतील किंवा त्यावेळी त्यांनी ते शिवलिंग तोडलं असेल किंवा त्यावेळीच्या राजा महाराजांनी ती हलवली असेल.
ये सिक्योरिटी प्रोसेस उस समय में, और ये मेन एंट्रेंस, विटाला का मेन एंट्रेंस है। सर आराम बजाओ।
नमस्कार. आता आपण विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय यांच्या हंपी या राजधानीमध्ये आपण दाखल झालेलो आहोत. आणि विशेष म्हणजे आपण आत्तापर्यंत 50 रुपयाच्या नोटवरती हे आपण चित्र पाहत होतो आणि आपण त्याच ठिकाणी भेट दिलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की हंपी हे चित्र 50 रुपयाच्या नोटवरील चित्र आपण या ठिकाणी प्रत्यक्ष पाहू शकता. रथाच्या बाजूला दोन व्हील आहेत, समोर दोन हत्ती आहेत आणि अशा प्रकारचं हे चित्र आपल्याला आजपर्यंत आपण या 50 रुपयाच्या नोटवर पाहत होतो, ते आपण प्रत्यक्ष या ठिकाणी पाहत आहोत.
वास्तुशिल्पकलेचा सर्वश्रेष्ठ नमुना म्हणजे हंपी येथील विठ्ठल मंदिर. इसवी सन 1513मध्ये राजा कृष्णदेवराय यांनी आपला दिग्विजय प्रित्यर्थ बनवलेले असंख्य कोनांनी नटलेले हे विठ्ठल मंदिर. या विठ्ठल मंदिरात आगळी वेगळी केलेली प्रकाश योजना पाहण्यासारखी आहे.
हंपी येथे राजा कृष्णदेवराय, विजयनगरचा सम्राट राजा कृष्णदेवराय यांच्या राजधानीत आपण सगळे इथे आलेलो आहोत. आणि या ठिकाणी आपण जे पाहतोय ते पुरातन काळातील विठ्ठल मंदिर आहे आणि हे सर्वात पहिलं त्या काळातील विठ्ठल मंदिर आहे. आणि या ठिकाणी हे जे सभागृह दिसत आहे या ठिकाणी त्याला 50 खांब आहेत आणि यामध्ये वेगवेगळ्या वाद्यांचे सप्तसूर या ठिकाणी आपल्याला ऐकायला येतात. आणि या ठिकाणी जे विठ्ठल रखुमाईच्या मूर्त्या होत्या, ज्यावेळी यवनांचं या ठिकाणी आक्रमण झालं महाराष्ट्रात, त्यावेळी त्या विठ्ठल आणि रुक्मिणीची जी मूर्ती होती ती संत एकनाथांनी या ठिकाणची नेऊन पंढरपूर या ठिकाणी स्थापित केलेली आहे. आणि जो प्रसिद्ध असा जो अभंग आहे कानडा राजा पंढरीचा, हा जो अभंग आहे तो याच ठिकाणी संत एकनाथांनी रचलेला आपल्याला पाहायला मिळतो.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला. कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, निराकार तो ईश्वर प्रकटला.
उभय ठेविले हात कटेवर, पुतळा चैतन्याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. कानाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो, कानाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो, पुरंदराचा परमात्मा, पुरंदराचा परमात्मा, वाली दामाजीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
हंपीमधील प्रत्येक ठिकाण, प्रत्येक शिल्प पाहतच राहावे असे वाटणारे आहे. भर दुपारच्या तळपत्या उन्हातही भान सोडून सर्व पर्यटक येथे फिरताना दिसत आहेत. प्रत्येक शिल्प पाहत बसण्यासारखे. त्या बोलक्या मंदिरांच्या बोलक्या भिंती जणू आम्हाला आपल्या साम्राज्याच्या गतवैभवाची जाणीव करून देत आहेत. गेली 10 शतके निसर्गाशी सामना करत असणारी ही मंदिरे प्रत्येकाला प्रेरणादायक आहे, यात शंकाच नाही.
विष्णूचा चौथा अवतार नरसिंह ह्याची मूर्ती इथे उभारण्यात आलेली आहे. ही मूर्ती आर्यभट्ट यांनी 1528 मध्ये
कृष्णदेवरायांच्या आदेशाने
कृष्णदेवरायांच्या आदेशावर कृष्णभट्ट यांनी बांधली किंवा स्थापित केलेली. ह्याची उंची 22 फूट एवढी आहे
आणि ते एकाच शिलामध्ये आहे.
आणि ही मूर्ती एकाच शिलामध्ये कोरलेली आहे.
या मूर्तीच्या मांडीवर लक्ष्मीची मूर्ती,
डाव्या मांडीवरती लक्ष्मी लक्ष्मीची जी मूर्ती होती, पण ती तिच्या विध्वंस केल्यामुळे त्या त्या ठिकाणी प्रतिमा दिसते आपल्याला. आणि
माडांना.
नृसिंह लक्ष्मी मंदिराच्या उत्तरेला हे बडविलिंग शिवलिंग आहे. हे एकाच दगडात कोरलेलं आहे. ह्याची उंची 13 फूट आहे आणि त्याच्या खाली कायम पाणी असतं. हे पाणी तुंगभद्रा नदीतून आलेलं आहे.
कृष्णदेवरायाच्या साम्राज्यातील अजून एक स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना असलेले हे एक मंदिर श्रीकृष्ण मंदिर. प्रत्येक दगड हा कोरीव काम करून केलेला आहे. संपूर्ण मंदिर हे दगडात कोरलेलं आहे. आपण पाहू शकता संपूर्ण या शंकर श्रीकृष्ण मंदिराचा परिसर. आता आपण येऊन पोचलो आहे ते कृष्ण मंदिरामध्ये. हे मंदिर 320 फूट लांब व 200 फूट रुंद आहे. गजपती विरुद्ध विजयाप्रित्यर्थ कृष्णदेवरायांनी इसवी सन 1523मध्ये हे मंदिर बांधले. या मंदिरातील स्तंभावर कृष्णचरित्रातील शिल्प कोरलेली आहे.
देवालय प्रांगणात छोटी मोठी इतर मंदिरे आहेत.
हम्पी ट्रिपमधील हा एक अतिशय महत्त्वाचा पाहण्यासारखा ठिकाण आहे, ज्या ठिकाणी कृष्णदेवरायांनी ज्यावेळी ओरिसावर विजय मिळवला आणि तेथून बालकृष्णाची मूर्ती या ठिकाणी आणली आणि स्थापित केली आणि हे असं भव्य दिव्य असं मंदिर उभं केलं. स्थापत्यकलेचा आणि शिल्पकलेचा एक अतिशय उत्कृष्ट नमुना इथल्या प्रत्येक खांबावर आणि प्रत्येक भिंतीवर आपल्याला पाहायला मिळतो आहे. असं हे सुंदर असं मंदिर आहे आणि अतिशय शांतता या मंदिरात आहे आणि इथं बसल्यानंतर आपल्याला खूप समाधान मिळतं आणि आनंद मिळतो. असं हे मंदिर श्रीकृष्ण बालकृष्णाचं मंदिर आहे.
बाहेर जरी उष्णता असली तरी मंदिरात प्रवेश केल्यानंतर एक वेगळ्या प्रकारचा गारवा आपल्याला मिळतो आहे. हे या ठिकाणचं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल.
आजची हम्पीची सहल फार मजेशीर आहे. इथून आम्ही अजून एका
आता आपण कर्नाटक राज्यातील विजयनगर या जिल्ह्यामध्ये आणि त्या ठिकाणी हंपी हे जे आपण सकाळपासून जे ठिकाणी पाहतोय त्या हंपी या ठिकाणी आहोत. आणि हंपीच्या बाजूने ही वाहणारी जी तुंगभद्रा नदी आहे, ही नदी पश्चिम घाटामध्ये उगम पावते आणि पश्चिम घाटामध्ये उगम पावून ती कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये बाउंड्री कव्हर करत साधारणतः 58 किलोमीटर अंतर या ठिकाणी दोन्ही राज्यामध्ये कापते. शिवाय या हंपीच्या शेजारी किंवा हंपीमध्ये येणारे पर्यटक ते या ठिकाणी पर्टिकल राईडसाठी या ठिकाणी या नदीमध्ये येतात आणि त्या ठिकाणी ह्यासाठी हे प्रसिद्ध आहे. शिवाय.